बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी अपडेट. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी हगवणे पिता पुत्रासह निलेशची पोलीस कोठडी संपणार आहे. तिघांनाही न्यायालयात हजर केलं जाणार आहे. राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे आणि निलेश चव्हाणला आज पुन्हा एकदा न्यायालयासमोर हजर केलं जाईल. वैष्णवी हगवणे प्रकरणात आतापर्यंत नेमका काय तपास झालाय हे कोर्टासमोर आज पोलिसांकडून सांगितलं जाईल. जर पोलीस कोठडी वाढवून मागायची असेल तर सरकारी वकील आणि हगवणे यांचे वकील विपुल दुशिंग यांच्यामध्ये युक्तिवाद केला जाणार आहे. निलेश चव्हाणच्या घरामधून सापडलेल्या मोबाईलमध्ये नेमकं काय दडलंय याचा देखील आज खुलासा होऊ शकतो. दुपारी 3च्या सुमारास तिघांना देखील न्यायालयासमोर हजर केलं जाईल. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस आज वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी वैष्णवीचा सासरा त्याचबरोबर पती धीराला यावेळी न्यायालयासमोर हजर करणार आहेत. तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातला निलेश चव्हाण हा नेमका गळाला कसा लागला पाहूयात. 25 मे रोजी निलेशचा दिल्ली गोरखपूर दरम्यान खासगी बसनं प्रवास झाला. तांत्रिक तपासात निलेशचा दिल्ली गोरखपूर प्रवास उघड झाला. सीसीटीव्हीच्या मदतीनं त्या बसचीही ओळख पटली. गोरखपूरमध्ये उतरल्यानंतर मात्र निलेश पोलिसांच्या नजरेतून गायब झाला. पोलिसांकडून 3 दिवस विविध सीसीटीव्हीचं निरीक्षण करण्यात आलं. सीसीटीव्ही निरीक्षणातून निलेश नेपाळला पळाल्याचं समोर आलं. 30 मे रोजी पिंपरी चिंचवड पोलीस भारत नेपाळ सीमेवरील युपीच्या सोनोलीत होते. सोनोलीत निलेश चव्हाण दिसताच त्याच्या मुसक्या आवळल्या. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात हगवणे पिता पुत्रासह निलेशला कोर्टात हजर केलं जाणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर मागच्या काही तारखेला निलेश चव्हाण हा सापडला, त्यानंतर रिमांड जी आहे ती घेण्यात आली आणि रिमांड घेतल्यानंतर लगेच निलेश चव्हाणच्या घरी पोलिसांनी धाड टाकलेली होती आणि यामध्ये काही मोबाईल जे आहेत ते सापडलेले होते आणि त्या मोबाईलमध्ये नेमकं दडलंय काय हे सगळ्यात मुख्यतः समोर युक्तिवाद झाला तर हे स्पष्ट होतं. कारण का पोलीस कोठडीची मागणी निलेश चव्हाणची करायची असेल तर रिमांड रिपोर्ट सादर करावा लागेल आणि त्या रिमांड रिपोर्टवरती दोन्ही बाजूने जे आहे पोलिसांकडून बोललं जाईल, दोन्ही वकिलांकडून युक्तिवाद जो आहे तो केला जाईल. तर दुसरीकडे राजेंद्र हगवणे जे की वैष्णवी हगवणे सासरे आहेत आणि दीर सुशील हगवणे यांची देखील पोलीस कोठडीची जर मागणी झाली तर त्यांची देखील रिमांड रिपोर्टची कारणं द्यावी लागतील. परंतु साधारणतः या दोघांकडून जितका तपास करायचा होता तो संपूर्ण तपास सध्याच्या घडीला झालेला पाहायला मिळतोय. म्हणून त्यामुळे कदाचित या दोघांचा MCR म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये यांची रवानगी केली जाऊ शकते. आणि जर का आणखी जर या मोबाईलमध्ये काही सापडला असेल आणि या मोबाईलच्या माध्यमातून राजेंद्र हगवणे यांच्या बाबतीत काही डाटा असेल तर निश्चितचपणाने या दोघांची देखील आणखी पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांकडून केली जाऊ शकते.
निश्चित
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या तारखेला कदाचित करिश्मा हगवणे यांची देखील न्यायालयातून पुन्हा पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली जाऊ शकते. कारण का निलेश चव्हाण आणि करिश्मा हगवणे यांच्यामध्ये नेमके काय संबंध होते आणि या दोघांना समोरासमोर बसून जे आहे ते कदाचित पिंपरी चिंचवड पोलिसांना तपास करायचा आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती जी आहे ती वरिष्ठ पोलीस सूत्रांकडून मिळते. त्यामुळे जी 2 दिवसांची राखीव पोलीस कोठडी जी आहे ती वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये करिश्मा हगवणे आणि लता हगवणे आणि शशांक हगवणे जे की पती होते यांची राहिलेली आहे. त्यातल्या करिश्मा हगवणे यांची कदाचित 2 दिवसांची पोलीस कोठडी आज पुन्हा एकदा घेतली जाऊ शकते. येरवडा जेलमधून त्यांना पुन्हा एकदा बाहेर काढून 2 दिवस जे आहे ते चौकशीसाठी बावधन पोलिसांकडे ताब्यामध्ये त्यांना ठेवलं जाऊ शकतं, त्यांच्या अटकेमध्ये ते असू शकतात. त्यामुळे आजच्या या दिवशी कोर्टामध्ये नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच या सुनावणीकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हगवणे कुटुंबियांनी आजपर्यंत काय काय आलिशान कारनामे केलेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजेंद्र सुशील हगवणे 17 तारखेपासून फरार होते. आलिशान थार, अँडेवर, बॅलेनो गाडीतून त्यांनी प्रवास केलाय. 17 तारखेला थारमधून पवना डॅमकडे ते पळाले. पवना डॅमच्या ठिकाणी फार्म हाऊसवर त्यांनी मुक्काम केला. थार गाडीतून आळंदीला एका लॉजवर मुक्काम केला. तर 18 तारखेला थारमधून वडगाव मावळकडे पळाले. 19 तारखेला बलेनो गाडीनं पुसेगावला गेले. पुसेगावला अमोल जाधव या मित्राच्या शेतावर त्यांनी मुक्काम केला. 20 तारखेला हॉटेल हेरिटेजमध्ये मुक्काम केला. 21 आणि 22 तारखेला प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर मुक्काम केला. 22 तारखेला रात्री पुण्याकडे रवाना झाले. 23 तारखेला पहाटे मुहूर्त लॉन्स या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात अडकले.